ही प्रेम आहे आणि खरंच म्हणू मला आता आता गैवरून येते, लोक एवढं विश्वास ठेवतात, एवढं प्रेम करतात आणि ही जी इतिहासातली म्हणून जे नायक आहेत, ही नायक शिरंबे नगरीत आली, ह्याच्या ह्याबद्दल मी कृत कृत
मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आहोत सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यातील शिरंबे गावामध्ये. मित्रांनो, येथे अ, सालाबादप्रमाणे यात्रा उत्सवानिमित्त भव्यदिव्य असं जुनं पारंपरिक शिरंबेकरांचं ओपनचं भव भव्यदिव्य असं मैदान भरलेलं आहे. आणि या मैदानामध्ये तुम्ही अ, पहिली एक बाईट पाहिलीच असेल आपल्या चॅनलवरती की बैलगाडी शर्यत क्षेत्रातले त्रिदेव या मैदानामध्ये उपस्थित राहणार आहेत. त्रिदेव म्हणजे कोण, तर अ, एक म्हणजे सप्तहिंद केसरी सुंदर आणि त्याचबरोबर दुसरा म्हणजे बिंदोडचा बादशाह म्हणून ज्याची ओळख आहे मोठा सोन्या पन्नास पन्नास आणि जनरलमध्ये जो पळतो तो हरण्या. आता तुम्ही पाहू शकता हरण्या आलेला आहे, अ, सप्तहिंद केसरी सुंदर पण आलेला आहे आणि त्याच्याच बरोबरीला जोडीला आता अ, मोठा सोन्या पन्नास पन्नास सुद्धा अ, शिरंबेच्या मैदानावरती दाखल झालेला आहे. मित्रांनो, गोरा करावायचा. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता सबंध हिंदुस्थानचा लाडका अ, म्हणून ज्याची ख्याती आहे तो सप्तहिंद केसरी सुंदरसुद्धा शिरंबेच्या मैदानामध्ये दाखल झालेला आहे. पलीकडच्या बाजूला अ, हरण्या आहे, जनरलमध्ये जो पळतो तो, त्याचेसुद्धा लाखो करोडो फॅन्स आहेत, ह्याचेसुद्धा लाखो करोड आहेत. आणि त्याच्या जोडीला आता पलीकडच्या बाजूला येणार आहे तो म्हणजे बिंजोडचा बादशाह म्हणून ज्याची ओळख आहे मोठा सोन्या पन्नास पन्नास सुद्धा आपल्याला थोड्या वेळात दिसणार आहे.
अ, पहिल्यांदा परिचय द्या तुमचा.
मी संदीप पाटलांचा भाचा विनय पाटील चंदूर आणि हे आमचे संदीपदादा पाटील मामा.
बर. हम्म.
आम्ही कायम एकत्रच असतोय मैदानावर इकडे तिकडे.
अ, आज मला वाटतं पहिलाच अनुभव तुमचा तीन फेऱ्यातला, अ, कसं वाटतंय? आणि एक प्रकारे बैलगाडी क्षेत्रातील अ, त्रिदेव आज एकत्र आलेत म्हणावं लागेल.
हेच मुख्य आहे की ह्या तिघांचं संगम म्हणून प्रेक्षकांना बघायला मिळालं हे सगळ्यात मोठा आनंद आहे आणि आमच्यासाठी पण तोच आनंद महत्त्वाचा आहे.
आणि अ, ते शक्य म्हणजे तुमच्यामुळे झालं म्हणावं लागेल, कारण सर्व तिन्ही मालकांचा पुढाकार महत्वाचा आहे यासाठी.
असं काही नाही, प्रेक्षकांच्या खातीर आम्ही बैल कुठेही नेतो आणि आज आम्हाला बैल नंबर होईल अगर न होईल यासाठी आम्ही बैल कुठे बाहेर काढला जात नाही.
बर.
त्याच्या चाहत्यांच्यासाठी किंवा प्रेक्षकांसाठी आम्ही बैल तिथे नेतो. काय बघायला मिळेल ते लोक बघतील, परत हाय असं बैल घरी जातोय.
हरण्याचा एक वेगळा इतिहास आहे. एक संभाला मैदान झालेलं, तिथं सतरा लाखाचा मानकरी ठरलेला. काय सांगाल? आणि सलग अठ्ठ्याण्णव मैदानाचा एक नंबरचा मानकरी, काय
हां, टोटल एकशे अठरा मैदान तो आजपर्यंत पळला आमच्याजवळ आल्यापासून. त्यातील अठ्ठ्याण्णव मैदान तो एक नंबरचा मानकरी आहे आणि त्यातील छप्पन मैदान एक टाक छप्पन मैदान एक झालेला नंबर झालेला आहे तो बैल.
म्हणजे not a joke म्हणावं लागेल एवढं रेकॉर्ड म्हणजे.
Not a joke, याच्या आधी कोण झालेला नाही आणि याच्या नंतर होईल याची कोण शाश्वती देऊ शकत नाही.
अं, दादा, आज सोन्या पण आहे अं, शेजारी हरण्याच्या आणि सुंदर उर्फ बॉस पण आहे, खिलार तिन्ही बैल आहेत. अं, कसं वाटतंय सोन्याबद्दल काय सांगाल, काय वाटतंय?
नाही, तिन्ही बैल प्रत्येकाच्या ज्या ज्या त्या ठिकाणी योग्य आहेत आणि सगळ्यात जास्त ज्यांना कोण किंमत दिली असेल तर त्या ह्या तिन्ही बैलांना दिल्या. आजपर्यंत आमच्या आरत परतमध्ये असेल तर हरण्यासारखी मागणी कोणत्या बैलाला झाली नाही. तिकडे मुंबई साईड पनवेल साईडला असेल तर सोन्यासारखी कोणाला मागणी झाली नाही आणि ह्या भागात सुंदरसारखी आजपर्यंत कोणाला मागणी झाली नाही, तसा बक्षीस कोणी घेतलेलं नाही आजपर्यंत.
आणि मित्रांनो, विशेष म्हणजे काल मैदान अं, काल पडलेला आपला हरण्या, खास प्रेक्षकांसाठी आज तुम्ही इथे मैदानात आला.
मुळात म्हणजे काल मैदानावर बैलच न्यायचा नव्हता, त्यातल्या चाहत्यांच्यासाठी किंवा तिथल्या गावकऱ्यांच्यासाठी आम्ही बैल तिथे नेला.
बर,
मुळात म्हणजे काल आमची बैल पळवायचीच इच्छा नव्हती, तरी पण आम्ही हाही असं जोडणं नेऊन नेली.
म्हणजे फक्त प्रेक्षकांसाठी.
हा ते नंबर होईल न होईल आता ते आम्ही भाग सोडलेला आहे, कारण तो आमच्यासाठी काय केला आहे ते आम्ही ते शब्दात मांडू शकत नाही किंवा किमतीत मोजू शकत नाही असं केलेलं आहे. त्यामुळं काल आम्ही नेला आणि सोबतच्या बैलामुळं जरा दुखापत झाल्यामुळं गाडी थांबवण्यात आली.
अं, आज ज्यावेळेस सत्कार तुमचा झाला तिथे स्टेजच्या इथे खाली ज्यावेळेस गेलेला त्यावेळेस प्रेक्षक ज्या पद्धतीने हरण्याकडे पाहत होते, अं, एक अं, वेगळा आकर्षक बैल आणि शिंगाची रचना ब- बघितले तर जे समोर आलंय त्यालाच कळतं की हरणीची शिंग कशी आहेत. काय सांगाल हरणीची जरा वैशिष्ट्य सांगा पळ.
नाही नाही ही ही दिलेली देवाची देणगी आहे आणि त्या पद्धतीनं आमच्या भागात जर बघायला गेलं तर खिलार बैलांची बऱ्यापैकी शिंगा असं असतात, पण अशी कोणत्या बैलाची एवढी मोठी म्हणा किंवा तब्येतीकडनं संरचना अजून असं कोणत्याही बैलाची झाली नाही आणि ते आम्हाला एक दिलेली देवाची देणगीच आहे.
काय सांगाल, कशा पद्धतीने शिरंबे ग्रामस्थांनी तुमचं स्वागत केलं?
ग्रामस्थांनी आम्हाला निरोप दिल्या दिल्या आम्ही एक मिनिटातही इकडे यायचा निर्णय घेतला आणि आम्ही इकडे आलो. बैलाच्या औषधी आमच्या औषधी व्यवस्था एक नंबर केलेली आहे आणि बैलाला सावली म्हणा असल्या उन्हाच्या ह्यामध्ये बैलाला चांगली सोय करून दिलेली आहे.
काय सांगाल प्रसिद्ध युट्यूबर सँडी एन यादव यांच्या संदर्भामध्ये?
हां, ते आपले खास मित्र आहेत आणि त्यांनी सांगित त्यांनी सांगितलं की बैल घेऊन यायला लागतोय, ठीक आहे. एकही न नकारचा विषयच राहिला नाही तिथं, कारण त्यांनी सांगितलं त्यामुळे आम्ही एक मिनिटामध्ये इकडे घेऊन आलो आणि ह्या भागामध्ये आम्ही पहिल्यांदाच बैल घेऊन आलो. एवढ्या लांब शक्यतो प्रवास करत नाही, पण इकडे पहिल्यांदा बैल घेऊन आलो.
हरण्या आरत परतचा बादशाह, एक त्याच्याजवळ आहे तो अ, बिंदोडचा बादशाह आणि त्याच्या पलीकडे जो आहे तो तीन फेऱ्याचा बादशाह. बैलगाडी शर्यत क्षेत्रातले तिन्ही पण खेळ एकत्र आल्यासारखे वाटतात, तीन हिरो आणि तिन्ही खेळ.
पूर्ण महाराष्ट्र असू दे, कर्नाटक असू दे आणि गोव्यामध्ये पण आपल्या बैलाचं नाव निघते हरण्याचं.
हां.
सुंदरचं सोन्याचं तर पूर्ण महाराष्ट्रभर निघते आणि आमचं कर्नाटक आम्हाला महाराष्ट्राला त्या साईडला लागून असल्यामुळे आमचं कर्नाटकमध्ये पण भरपूर नाव निघते. आणि तीन हिरं म्हणायला गेलं तर काय अडचण नाही या पूर्ण दोन तीन राज्यातलं, त्याच एकत्र आल्यात त्यांना बघून प्रेक्षकही आनंद आहे आणि आम्हीही आनंद आहोत.
अं, दादा, अं, आता तीन फेऱ्याच्या मैदानात आता आलायच तुम्ही, पण अशी इच्छा निर्माण झाली का की बाबा हरण्याला पण आपलं झुपावं?
हा सकाळी आल्यावर आमची तीच इच्छा झाली की सोन्यासोबत किंवा सुंदरसोबत एक फेरा काढायचा, पण त्या गाडीत कोण बसणार आणि हरण्याला ओढून कोण धरणार हे मुळात विषय झाला.
फेरा काढायचा.
कारण आमचा पट्टाच असतोय जाताचार येताचार, आणि त्यामध्ये इथं सातशे मीटरला किंवा पाचशे मीटरला जर बैल थांबलाच नाही तर कुठं बैलाला किंवा लोकांना दुखापत होईल, यासाठी आम्ही निर्णय घेऊन बैल वर आणून बांधला.
म्हणजे इच्छा निर्माण झाली
सकाळी आणल्या आणल्याच इच्छा आमची निर्माण झाली की त्यामध्ये एक फेरा काढायचा, पण बैल ओढून धरायचा कधी आणि थांबायचा कधी, पुढे तर कोण धरू शकत नाही बैलाला.
धरायला गेलं की मारतोय सगळ्यांना.
गाडीमध्ये बसणार एक किंवा दोन बसतील शक्यतो, आणि त्यामध्ये काय बैल कंट्रोल होणार नाही.
अं, हरण्यावर प्रेम करणाऱ्या चाहत्यांबद्दल काय सांगाल? शेवटचा प्रश्न विचार.
चाहते काय त्याचे भरपूरच आहेत. आम्ही बैल घेतल्यापासून तर आमच्याकडे तो पळतोयच. जवळपास आज त्याच्या इन्स्टावर जर बघायला गेलं तर त्याचे त्र्याहत्तर हजार लोकांचं त्याच्यावर फॉलोअर्स आहेत.
आणि
आणि मिलियन्स मध्ये व्ह्यूज आहेत म्हणावं लागेल.
खूप ते काय पण फॉलोअर जे आहेत ते त्र्याहत्तर हजार फॉलोअर्स आहेत. आम्ही घेतल्यानंतर ती I D काढली आणि आमच्यात आल्यापासून त्र्याहत्तर हजार त्याचे फॉलोअर्स झाल्यात. आणि फॉलोअर्स म्हणण्यापेक्षा जे लोकांचं प्रेम आहे, म्हातार माणसाकडे कुठला मोबाईल आलाय आणि काय आलाय तेच त्याचे मोठे सगळ्यात फॉलोअर्स आहेत. आणि तरुण पिढीला जो नाद नव्हता आमच्या भागामध्ये किंवा कर्नाटकमध्ये, तो हरण्यानं वेड लावून दिलाय सगळ्या.
काय सांगाल का आजचा हा क्षण कसा आहे तुमच्यासाठी?
राहुल राहुल अत्यंत आनंदाचा क्षण आहे खरं तर.
हां,
आज एक महारा महाराष्ट्रातले एक त्रिकूट आज या ठिकाणी एकत्र आले,
त्रिदेव, त्रिमूर्ती, त्रिदेव.
त्रि त्रिमूर्ती या ठिकाणी एकत्र आलेत आणि अत्यंत लांबून सुद्धा या ठिकाणी आज बैल आलेत.
हं.
आणि वैशिष्ट्य म्हणजे सोन्याचा आणि सुंदरचा फेरा आज आपण या ठिकाणी या मैदानावर टाकणार आहे.
बर,
थोड्या वेळानं तुम्हाला फेरा पण बघायला नक्कीच भेटेल.
किती दिवसांनी दोघं एकत्र पळणार आहेत एकाच?
दहा वर्षाच्या पूर्वी बैल एकत्र पाहिली होती आणि एक बिंजोडला मला वाटते एकत्र पाहिली होती.
हं. हं.
त्यानंतर आजच बैल एकत्र जोट्यामध्ये येतात.
मित्रांनो, बैल सगळी एकत्र येणार आहेत. हरण्याविषयी काय सांगाल? पलीकडे सप्त हिंद केसरी सुंदर आहे, इकडे आरत परतचा बादशाह हरण्या.
हरण्यानंतर अखंड महाराष्ट्र आणि क कर्नाटक गाजवून बसलेला आहे. सोन्यासारखंच त्याचं कारकीर्द आहे बैलाची आणि बैल पण सोनेरी आहे. त्याचं शिंग बघा तुम्ही, सुंदर शिंग बघा, सोन्या शिंग. म्हणजे बैल अशी तीन उभी केली तर असं वाटतं सख्खे भाऊ भाऊ आहे ती. म्हणजे एका आईची तीन लेकरं असल्यासारखी बैल सुद्धा आहेत. म्हणजे खिलार ते एक वैशिष्ट्यच आहे हो. म्हणजे टिकून पाहणारे बैल आहे ते. म्हणजे तिन्ही बैलांची वय तुम्ही आज बघितले ना तर जास्त वयाची बैल आहे ती, पण रग बघा तुम्ही त्या बैलामध्ये. बैल आता पण बघा तुम्ही पोकरा बिकरा चालू केले, बैलाचं वय एवढं झाले, परंतु बैल तुम्हाला बा पळताना पण बघायला भेटेल की आज पण बैल त्या दिवशी पण मुंबईत पळवाल ना, अख्खी गाडी हा पासतो बैल, गाडी बांधून बैल आज पण कमी पळत नाही. परंतु आज वय आले बा बघा तुम्ही आता बघा बैल आणलाय आपण या ठिकाणी, परंतु रग कमी नाही बैलाच्या अंगात, परंतु आज त्याचं वय झाले आणि त्यामुळंच जय शेठ असतील, विजय शेठ असतील, त्यांनी निर्णय घेतला की बैल थांबवूया कुठेतरी.
बरोबर आहे. थांबूया हळू.
एक मोठे बिनजोड झाले होते, त्यानंतर तेव्हापासून बैलांना आपल्या निवृत्ती घेतली होती बिनजोडमधून.
हां, सुंदर विषय काय सांगाल सप्त हिंदकेसरी सुंदर?
सुंदर तर काय बॉसच आहे महाराष्ट्रात तो, म्हणजे एक देवरूपी आलेला बैल आहे आणि अत्यंत म्हणजे सुभाष तात्यांचं सुद्धा आणि अख्ख्या महाराष्ट्राचं नाव त्या बैलानं केलेलं आहे.
हां,
पिढीन पिढी चालत असलेली आपली परंपरा बैलगाडी क्षेत्र या
कधी फेरा आम्हाला फेरा कधी पाहायला मिळेल आता?
एक एक तासामध्ये नक्की तुम्हाला फेरा बघायला भेटेल. नियोजन झालेलं आहे फेऱ्याचं आणि या शिरंबे ग्रामस्थांचं खरं तर आभार मानलं पाहिजे सँडीभाऊचं, कारण की असली संकल्पना एक वेगळी संकल्पना घेऊन आज हे झाले. असल्या मैदानाला मला वाटते नक्कीच हिंद केसरीचा किताब दिला पाहिजे, कारण की हे पारंपरिक मैदान आहे. कित्येक वर्ष मला वाटते शंभर वर्ष झाली असतील या मैदानाला.
शंभर वर्षाच्या.
अशा मैदानाला नक्कीच आपल्या अखिल भारतीय संघटनेनं हिंद केसरी किताब सुद्धा दिला पाहिजे, कारण की अतिशय चांगलं ग्रामस्थांचं नियोजन आहे. जरी बक्षीस जरी पंच्याहत्तर सत्तर हजार असेल तर इथली लोकसंख्या बघा तुम्ही, आलेली लोक बघा, बैल बघा, म्हणजे एक वेगळंच मैदान आहे. म्हणजे अतिशय चांगलं मैदान या ठिकाणी त्यांनी पार पाडले.
चालतंय, धन्यवाद दादा. आतुरतेने वाट पाहत होतो तो बिंदोडचा बादशाह. मित्रांनो, मोठा सोन्या पन्नास पन्नास सुद्धा मैदानात दाखल झाला आहे. तुम्ही पाहू शकता अतिशय देखणी रुबाबदार आणि ज्या त्या क्षेत्रामध्ये ज्याने त्यानं आपापलं नाव लौकिक केलेलं तिघं पण त्रिदेव या मैदानामध्ये दाखल झालेले आहेत. प्रसिद्ध यूट्यूबर सँडियन यादव यांची संकल्पना होती. दरवर्षी जुनं पारंपरिक शिरंबेकरांचं यात्रा उत्सवानिमित्त ओपनचं मैदान पार पडतं. या मैदानामध्ये ते नेहमीच काही ना काहीतरी नवीन करत असतात, त्यातलाच हा उपक्रम आहे. तुम्ही पाहू शकता एक तीन फेऱ्याचा आणि बिंदोडचा बादशाह म्हणून ज्याची ओळख आहे तो मोठा सोन्या पन्नास पन्नास, त्याच्याच जोडीला पलीकडच्या बाजूला पाहू शकता. आरत परतमध्ये ज्यांना आपलं नावलौकिक संबंध हिंदुस्थानामध्ये गाजवलंय तो म्हणजे हरण्या, आणि त्याच्याच पलीकडं आपलं तीन फेऱ्याच्या मैदानामध्ये ज्याने आपलं नाव लौकिक केलंय तो म्हणजे सप्तहिंद केसरी सुंदर सुद्धा आलेला दिसतोय. अतिशय सुंदर असं आयोजन नियोजन करण्यात आलेलं आहे. आपल्या समवेत प्रसिद्ध युट्यूबर सँडियन यादव आहेत. नमस्ते, काय सांगाल आजचा क्षण कसा कसा आहे तुमच्यासाठी?
नमस्कार.
हे त्रिदेव पण बैलगाडी शर्यत क्षेत्रातले एकत्र आलेले आहेत
आजचा क्षण हा म्हणजे बैलगाड्यासाठी ऐतिहासिक आहे, शिरंब्या नगरीसाठी ऐतिहासिक आहे. कारण खिलार, तीन खिलार बैल महाराष्ट्रात अजून पळतात आणि पळतात मालकांसाठी. ह्या बैलांच्या करिअरमधून आपल्याला असं दिसतंय, खिलार जो गोवंश आहे तो अतिशय मालकाला जीव लावणार आहे आणि मालकासाठी शेवटपर्यंत पळणार आहे. वय झालेत बैलांची, बैलांना ता म्हणून त्यांच्या रूपात काय बदल नाही, फक्त वय वाढलेलं आहे, पण तीच रग आणि तीच ॲटिट्यूड करून अजून महाराष्ट्राची मनं जिंकतात. सोन्या पन्नास पन्नास, हरण्या आणि सप्तहिंद केसरी सुंदर.
आणि तिकडे सप्तहिंद केसरी.
पण मी या व्हिडिओच्या माध्यमातून हा सुवर्ण क्षण जो आलेला आहे सगळ्यांचंच आपला आपलं मिळून श्रेय असतं, मालकांचं असतं. पहिल्यांदा मी जयेश पाटील सोनारपाडा यांचं अभिनंदन करतो की त्यांनी शब्दावर बैल पाठवला. आज सोन्याची किंमत सोन्यापेक्षा जादा आहे. हरण्या हरण्या बघितलं तर बेताज बघ, हरण्या साधारण दोनशे किलोमीटरवरून आलाय, येऊन जाऊन तेवढंच आलाय.
हरण्या किती किलोमीटरवरून आलाय साधारण? दोनशे. आणि सोन्या पण तेवढंच आलंय.
आणि सगळ्यांचा लाडका बॉस, बैलगाडी क्षेत्रातील बॉस तात्यांना तात मैदान मैदान पळायचं होतं तरी तात्या म्हणले तुम्ही करताय सत्कार करा.
बस
तर ही प्रेम आहे आणि खरंच म्हणू मला आता आता गैवरून येते, लोक एवढं विश्वास ठेवतात, एवढं प्रेम करतात. आणि ही जी इतिहासातली म्हणून जे नायक आहेत ही नायक शिरंबे नगरीत आली, ह्याच्या ह्याबद्दल मी कृत कृत आहे. आणि काय बोलू?
मित्रांनो, बैलगाडी शर्यत क्षेत्राच्या अ, इतिहास झालेला आहे. ज्या ज्या गावामध्ये हे महादेवाचे नंदी गेलेले आहेत, खरंच शिरंबेकर खरंच भाग्यवान आहेत की त्यांच्या गावामध्ये हे त्रिदेव आलेले आहेत, कारण की या मातीला त्यांचा अ, स्पर्श झालेला आहे, देवानं स्पर्श केलेला आहे. त्यामुळेच हे गाव सुख आणि समृद्धी आणि भरभराटीच्या वाटेवरती आहे.